धनुराशी, सॅजिटरियस, अग्नितत्व म्हणजेच फायर एलिमेंट, बुद्धिवंत, न्यायी आणि प्रेमळ अशी गुरुची धनुरास. अत्यंत सुंदर अशी ही रास आहे. मनमिळाऊ, आनंदी, आशावादी, तेजस्वी, शूर, पराक्रमी, कर्तृत्ववान, मर्दानी खेळाची आवड असलेले, कर्तबगार अशी ही राशी आहे. अशी या राशींमधली व्यक्तिमत्व असतात. द्विस्वभाव राशी असल्यामुळे धरसोडपणाची वृत्ती यांच्यामध्ये जास्त दिसून येते, कारण करू की नको, करू की नको, त्यामुळे कोणतंही डिसिजन घ्यायला यांना वेळ लागतो. डिसिजन मेकर यांना म्हणता येत नाही. रागवताना योग्य ठिकाणी रागवते, कारण गुरुची रास आहे. मदत करण्यामध्ये मागे पुढे कधीही बघत नाही. सतत मदत करणं ही यांची आवड असते. व्यवहारात अतिशय पक्के असतात. आता या राशीचं जे बोधचिन्ह आहे ते आहे खाली घोडा आहे आणि वरती मनुष्य बाण धरून बसलेला आहे. आता द्विस्वभाव राशी असल्यामुळे, डबल माइंडेड असल्यामुळे तो बाण सोडायचा की नाही या विचारातच ते गर्क असतात आणि असा विचार करता करता बाण कधी सुटून जातो ते त्यांना कळतच नाही. याचा अर्थ काय, तर एखादा डिसिजन घ्यायचा असेल, एखादा निर्णय घ्यायचा असेल, म्हणजे मुलगी बघायला गेलो आणि ती मुलगी पसंत असेल तर पसंत करू की नको, पसंत आहे सांगू की नको, सांगू की नको असं म्हणेपर्यंत त्या मुलीचं लग्न होऊन जातं. असे हे धनुरासवाले असतात. त्यामुळे याच्या आई वडिलांनी जर यांचं लग्न जमवायचं असेल तर स्वतः पुढाकार घ्यावा लागेल, किंबहुना याच्या जोडीदाराला जर एखादी गोष्ट करायची असेल तर ती त्याला स्वतः पुढाकार घ्यावी लागेल, नाहीतर हा करेल, करू की नको, किंबहुना ती किंवा तो, व्हाईस वर्सा आहे. मघा, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा यांनी युक्त असलेलं हे धनुरास आहे, गुरुची रास आहे. धार्मिक वृत्ती, रुबाबदारपणा, रेखीवपणा, पराक्रम आणि धाडशी वृत्ती, कारण अग्नितत्वाची रास असल्यामुळे आणि गुरुस्वामी असल्यामुळे अतिशय सुंदर बुद्धिमत्ता यांना लाभलेली असते.